प्रभू येशू ख्रिस्तांचं दुःख सहन आणि वधस्तंभावरलं मरण, या मरणाच्या वेळेला त्यांनी वधस्तंभावरून सात वाक्य उच्चारली. त्या वाक्यांचं मनन या दिवशी जगाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये, चर्चेसमध्ये, घराघरांमध्ये केलं जातं. इतकंच नाही तर प्रभू येशू ख्रिस्तांनी जी साधी साधी वाक्य सुद्धा उच्चारली त्या तत्वांचं मनन आणि चिंतन सुद्धा केलं जातं आजही दोन हजार वर्ष उलटून सुद्धा. वधस्तंभावरती ते म्हणाले की हे पित्या, यांना क्षमा कर, कारण हे काय करत आहेत त्यांना कळत नाहीये. क्षमाशीलतेची परिसीमा गाठणारा त्यांचा हा उद्गार. किंवा लोकांना सांगताना ते म्हणतात की कोणी तुझ्या उजव्या गालावर मारलं तर आपला डावा गाल पुढं कर, जशी आपल्यावरती तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर, बऱ्यानं वाईटाला जिंक, आपल्या वैऱ्यावर सुद्धा प्रीती कर. ऐकायला खूप साधी साधी वाटणारी ही तत्व आहेत, परंतु या तत्वांनी त्या काळच्या रोमी राजसत्तेला आणि धर्मापासून दूर गेलेल्या प्रस्थापित यहुदी धर्माला आव्हान दिलं. ही तत्व आजही अनेकांना आव्हान देतात आणि त्याची परिणती अशी झाली की प्रभू येशू ख्रिस्तांना वधस्तंभावरती खिळण्यात आलं. अतिशय अपमानास्पद अशी शिक्षा त्यांना देण्यात आली. दूषण मानला गेलेला तो वधस्तंभ आहे, परंतु कोणाला ठाऊक की पुढे जाऊन दूषण मानला गेलेला वधस्तंभ सगळ्या जगासाठी भूषण ठरणार आहे. रेव्हरंड नारायण वामन टिळक लिहितात की वधस्तंभ हेच आमुचे भूषण, सदैव निशाण उभारिले.